नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सुरुवात झाली. भगवंतापासूनच मी आपली सुरुवात करते इथूनच, <laughs> म्हणजे तुम्हालाही दर्शन भेटतं आणि मला इथून सुरुवात करायला छान वाटतं. मी आता किचनमध्ये जाणार आहे, म्हणजे सुरुवात इथून करावं आणि किचनमध्ये जावं. एक छोटीशी रेसिपी दाखवणार आहे, साधी सिंपल एकदम. आणि आता एकदम छोटी दाखवणार आणि संध्याकाळी मी तुम्हाला मग जे मला लाडू बनवायचे आहेत, लाडू बनवायचे तर ते मी तुम्हाला गहू वगैरे भाजणी आणि एक वांग्याचे काप त्याची रेसिपी देणार आहे. आज आहे ना थोडं मी खूप उशिरा व्हिडिओ चालू केला आहे म्हणून जास्त काही दाखवत नाही आहे, कारण आता बघा ताई आल्या तरी पण माझं मी काही जास्त घेतलं नाही, कारण तिकडे गेले ना उन्हामध्ये मला खूप थकवा आलेला. कालचे रिप्लाय मी आज सकाळी दिलेत, कालचे कुठलेच मी रिप्लाय दिले नव्हते, आज दिलेत बऱ्या ताईंना रिप्लाय, नाही तर मी लगेच लगेच किंवा रात्री देऊन टाकते, पण मला काल खूप त्रास झाला उन्हाने, डोळ्यांची आग झाली, भरपूर त्रास झाला. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला बनवायचा आहे पहिला गाजरचा हलवा. थोडेसे गाजर होते, किती दिवस झाले इथं होते, तर आता मला ताईंनी किसून दिले ते. माझं आज काही मनच नव्हतं काम करायला, आता आज यातच बनवते. आता पहिला गाजरचा हलवा बनवूया आणि नंतर वांगी कापून ठेवली बघा पाण्यात टाकून, ती एकदम साधी सिंपल भाजी बनवायची मला, ती दाखवते. तर गरम झालाय, दोन चमचे भरून तूप घातलंय. दीदीला वेलची पावडर नको आहेत म्हणून मी अशा अख्ख्या दोन वेलच्या चेचून घालणार आहेत, तीन घेतल्यात. पावडर आहे पण तिला नको आहे, ते आवडत नाही तिला वेलची पावडर. असे पकडीने दाबून घ्यायचे म्हणजे काढून घेता येतात नंतर. तिला वेलची हा प्रकार आवडत नाही दीदीला. बघा अशा पकडे दाबून घेतल्या. गाजर परतून घेते. हे काजू आणि बदाम मी असे जाड जाड कापून घेतलेत, ते पण यातच टाकते. एकदम असं पूर्ण पाणी सुकेपर्यंत परतून घेतलेत मी तुपामध्ये. आणि एकदम किंचित भर मीठ घालणार आहेत फक्त. हे बघा चमच्याच्या शेंड्यावर मीठ घातलं, तसं नाही बनवा म्हणून. फक्त अर्धा किलोच गाजर आहे. दूध थोडंसं कमीच घालणार, जर वरती आलं कुकरच्या तर प्रॉब्लेम नको. आणि साखर घालते किती पाहिजे तेवढी. मी चार चार चमचे ही साखर घातली, एवढी चार हे मोठे चमचे. तर मी नाही खाणार आहे, बाकीचेच खाणार आहे ते.
थोडंसं दूध साखर सगळं टाकून यात पाहिजे असलं तर दूध मी पुन्हा नंतर टाकणार, वाटली गरज तर, कारण कधी याचं भरोसा नाही का डाळ इथून वरती आलेली. तर आता याला मी झाकण लावते आणि चार शिट्या करते. छोटा कुकर आहे, नवीन आणला, बरेच ताईंना आवडला. आणि किंमत याची नऊशे नव्याण्णव रुपये आहेत. सांगायला कदाचित त्याशी विसरले की सांगितलं मला माहिती नाही. फास्ट गॅसवर याच्या चार शिट्या करून घेते आणि याला इकडे ठेवते, इथे भाजी ठेवते. आता भाजी बनवते, याला इकडे ठेवते. इकडे कुकरचा गॅस बंद केला मी आता, पहिले त्या शिट्याच करून घेतल्या. आणि आता इथे कढई गरम झाली, तेल घातलंय, मोहरी, तेल तापलं. एकदम साधी सिंपल भाजी आहे. फक्त या वांग्यामध्ये मी वाटाणा टाकला थोडासा मूठ भरून, बटाटा नाही घातलाय तर वाटाणा घातला इथे. जिरं, लसूण आणि कढीपत्ता. तेलामध्येच कोथिंबीर टाकते. इथे थोडीशी हळद, एकदम थोडीशी टाकली. धना पावडर नाही घालणार आहे. आपलं लाल तिखट आणि अर्धा चमचाभर काश्मीरी पावडर. लाल तिखट थोडंसं जरा जास्त टाकते. इथे थोडंसं पाणी आणि हे मी धुवून ठेवलंय, मीठ टाकून ठेवलेलं, किती पाहिजे तसं मीठ. एक चमचा भरून मीठ घातलंय, थोडंसं टाकलंय. असं दोन मिनिट सगळ्या तेल मसाल्यामध्ये मी परतून घेतले वांगा. कोथिंबीर कापली, ते यात पाणी घेते, थंड पाणी आहे. इथे आज कांदा टमाटा काही सुद्धा नाही घातले बघा, एकदम साधी सिंपल थोडीशी अशी रसरशीत भाजी चपाती बरोबर. अर्धा तांब्या पाणी घातले मी. आता या असं उलथान असंच ठेवून झाकण ठेवते. आणि ही कारल्याची रेसिपी जरा वेगळ्या पद्धतीचं बनवायचे. आता याला मी कापून मीठ लावून ठेवते. याला बघा हे मध्ये असे दोन भाग करायचे. दीदी बघ, दोन भाग करून मध्ये फक्त असं कापायचं, यामध्ये मीठ घालायचं. हे बघा असं कापून मीठ भरायचं. आता हे सगळे कापून घेते मी, असे सगळे कापून घेतलेत मी. दीड चमचा मीठ घेतलंय आणि यात हे बघा असं भरायचं. हे प्लास्टिकच्या डब्यात ठेवणार आहे. स्टीलच्या डब्याला मिठाने प्रॉब्लेम येतो, स्टीलच्या डब्यामध्ये घाल आपलं प्लास्टिकच्या डब्यात घालणार आहे. पण जरा वेळ ठेवलेत आता चपात्या करायच्यात म्हणून. आता भाजी इकडे ठेवते आणि चपात्या करते, मग नंतर तुम्हाला फायनल दाखवते. चपात्या पण झाल्या, चपात्या झाली. रात्री मुळ्याची भाजी ती गरम करून ठेवली तव्यावर, चपात्या झाल्या. आता ही भाजी बघूया. इकडे ठेवली या गॅसवर. अर्धा तांब्या पाणी घातलेलं बघा बारीक गॅसवर, एकदम बरोबर शिजले. आता वाटाणा पण शिजलाय आणि वांगी तर पटकन शिजतात. ही एकदम साधी एकदम साधी भाजी चपाती बरोबर. आज भात वगैरे काहीच केला नाही. एक चमचा भरून आणि थोडंसं दीड चमचा मी शेंगदाण्याचं कूट घातलाय. मिक्स करून ठेवले, गॅस बारीक आणि एक मिनिटभर झाकण ठेवले त्याच्यावर, ते छान शेंगदाण्याचं फ्लेवर त्यात जाईल म्हणून. आणि आता हलवा बघूया. हे बघा हलवा पण एकदम छान झाला. थोडासाच आहे बघा, अर्धा किलोच गाजर होती, एकदम मऊ शिजलाय. हलवा आपला तयार झालाय, काढून घेते. जी बघा अशी झाली, कलर पण छान आलाय आणि एकदम चपातीला लावून खाण्याजोगी झाली, पातळ पण नाही घट्ट पण नाही. हे बघा, आता हे बघा हलवा काढून घेतलाय. वांग्याची भाजी थोडासा वाटाणा घातलाय आणि एकदम फक्त लाल तिखट लसूण जिऱ्याची फोडणी आहे, कांदा टमाटा बिलकुल नाही आहे. हलवा पण एकदम साधा सिंपलच आहे. काय करायचं नाही सांगा,
उपास बघून करते बाय, काय काय खाते.
इकडं बघून बोला, इथं इथं इकडं बघा की मला काय काय बोलल्या तुम्ही सांगा आता.
नको बाय, नको नको बाय, नको बाय.
मला बोलते इकडं बघायला लाज वाटते.
मला बोलते आज माझा उपवास बघून तुम्ही काय काय बनवून खाल्लंय. आज मी हलवा बनवलाय ना, पण द्या ना डब्यात घालून. पण तरी त्या बोलत्या तुम्ही आज माझा उपवास कधी कुठं काही खात नाही, कोणाकडेच खात नाही, फक्त आपल्याकडे असते. <laughs> आज त्यांचा उपवास आहे. <laughs> आणि मला बोलत्या तुम्ही माझा उपवास बघून बनवलंय. चपाती चुरमा वगैरे जरी त्यांच्या उपवासा दिवशी बनवला ना, मला ओरडतात का माझ्या उपवासा दिवशी तुम्ही चुरमा बनवला. आवडतो त्यांना, दादाला त्यांना खूप आवडतो. नवीन बेडशीट आणलेत, दाखवते तुम्हाला. हे बघा, इथेच टाकले मी घरात सावलीला. एक ह्या कलरचं आणलंय, अबोली कलर आहे, एक थोडंसं ब्लॅक आणि व्हाईट, असं दोन सगळं मिक्स आहे. दोन कलरचे बघा हे बेडशीट आणले. तर मी पाण्यातून काढते, पहिली नवीन वस्तू असेल ना पाण्यातून काढायची. आता हा या व्हिडिओचा इथेच एंड करूया. भेटू आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये. संध्याकाळी भेटूया काहीतरी एखादी रेसिपी घेऊन. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सुरुवात सकाळीच झालेली आहे. सकाळचे एक दोन रेसिपी घेतली आणि आता एक राहिलेली बोलली वांग्याची काप तुम्हाला रेसिपी देणार म्हणून ट्रायपॉड घेतला. दिवाबत्ती वगैरे सगळं झालंय. आणि यशने मला फोन केला, बोललं जेवायला काय बनवलं. मी पटकन दोन्ही बाजूला दोन कुकर लावले, एक बाजूला उसळ आणि एक बाजूला भात लावला की तू जेवेल म्हणून पटकन लगेच दाखवते मी तुम्हाला. बघा यामध्ये भात लावलाय, यात कारली मी मीठ लावून ठेवलेली सकाळची. हे सकाळचा थोडासा हलवा आहे, जराशी वांग्याची भाजी आहे, गरम करायची ती. दूध गरम करून ठेवलंय आणि बघू आता कुकर थंड झालाय, खोलून बघते. आणि बघा जे वांग, हे मोठं काळं वांग आहे, याचं कोणी भरीत पण बनवतं, पण मी याचे जरा वेगळं काप बनवते. आता त्यासाठी मी इथे दोन चमचे रवा आणि एक चमचा तांदळाचं पीठ घेतलंय. मस्त डबा मीठ काढून ठेवलंय, दाखवते मी तुम्हाला. हे हे बघा एकदम साधी मोराची उसळ बनवली, काहीच घातलं नाही त्यामध्ये, एक फक्त लाल तिखट, लसूण जिऱ्याची फोडणी आणि यशला कढीपत्ता, कोथिंबीर पण जास्त चालत नाही. फक्त अशीच बघा दोन शिट्ट्या करून घेतली. अशी पातळ छान असा रसा, साहेबांना असा रसा आवडतो, पातळ रसा आवडतो, तर ही अशी बनवली मी. हे बघ गरमच आहे म्हणून हा छोटा कुकर घेतला, खूप सोपं पडतंय. वांग कापलं आणि मग व्हिडिओ चालू केला, लक्षातच नाही माझ्या. हे बघा असे दोन भाग करून घेतले, असे पातळ काप करून घ्यायचे. हे बघा असे काप करून घेते मी सगळे याचे. फ्रीजमधले पटकन कापत नाही माझ्याकडून. मी असे काप करून घेतले, छोटे मोठे झाले सगळे. हे असे काप करून साईडला ठेवते. वांग धुवून घेतलेले, आता पुन्हा धुवायचं नाहीये. आता याचा मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी थोडीशी चमच्याभर धना पावडर घेतली, आपलं हे घरचं तिखट दीड चमचा घेतले, थोडीशी हळद घेतली आणि काश्मीरी पावडर अर्धा चमचा घेतली.
आणि अंदाजाने आपल्याला मीठ घ्यायचं आहे, खूप खारट पण नाही करायचं आहे, कारण आपल्याला रव्यामध्ये पण थोडंसं मीठ घालायचं आहे. आता हे रवा आणि तांदूळ जे मिक्स करून ठेवले त्यामध्ये पण थोडंसं मीठ अर्धा चमचा, कारण आपल्याला वरतून याला लावून घ्यायचं म्हणून थोडीशी काश्मीरी पावडर आणि थोडंसं तिखट इथे बस. पहिलं हे हे बघा असं थोडंसं पाणी घेऊन यात आलं लसूण पेस्ट वगैरे पण घालू शकता, पण मला नाही टाकायचे. असं सगळं ओलं करून घ्यायचं आहे हाताने, चांगलं असं छान ओलं करायचं. वांग्याला लावायचे ते हे असे वांग्याच्या कापाला लावून घ्यायचे, असं पूर्ण असं छान मसाला सगळ्याला असं लावून घ्यायचा. ओलं केलं तरच लागतं त्याला. आणि मग यामध्ये मिक्स करायचे, दाखवते. आता हे सगळं लावून झाले, याला फक्त पाच मिनिटसाठी असं थोडंसं झाकून ठेवते. पाच मिनिटानंतर हे बघा हे असं सगळं मिक्स करून घेते, ते मुरतंय तोपर्यंत. यामध्ये मी थोडंसं तिखट, काश्मीरी पावडर आणि थोडंसं मीठ हे घातलंय. हे असं मिक्स करून ठेवते. आता मी तवा गरम व्हायला ठेवलाय आणि हे चांगलं दहा मिनिट तरी मुरलंय मस्त छान. सासूबाईचा फोन चालू होता तोपर्यंत छान मुरलंय. आणि हे पण मी सगळं असं मिक्स करून ठेवलंय. तेल घालते, गॅस कमी थोडासा मीडियम करते, एकदम फास्ट नाही, मीडियम केलात. हे काप यामध्ये असे छान असे घोळून घ्यायचे आणि टाकायचं याच्यावर, तव्यावर ठेवायचे तसेच. तर हे बघा हे असे तव्यावर ठेवायचे. रोहिणी आलेली मध्ये बोलत होते, सॉरी. हे रवा, तांदळाचं पीठ, आपला मसाला, घरगुती मसाला आपला आणि मीठ. आणि बघा बऱ्याच ताई मला ओरडलेल्या <laughs> तर मी हा लाकडी चमचा आता वापरायला घेतलाय. हे जरा वेळ असं होऊ देते, पूर्ण टाकून घेते. यावरच थोडंसं वरतून तेल फिरून घेऊया थोडंसं.
गॅस बारीकच ठेवलेला आहे मी. बघा असे छान रवा असा वरती छान दिसतोय आणि तांदळाच्या पिठाने कुरकुरीत होत आहे एकदम छान. असे बारीक गॅसवर होऊ देते जरा पाच मिनिट झाले. आता मी असे जाळीवर काढून घेते, म्हणजे घाम नाही पकडायचा. असे सगळे मी जाळीवर काढून घेते. कुरकुरीत झालेत एकदम असे छान, असे सगळे झालेत तयार. सगळेच बनवून घेतले आणि इथे कढई ठेवली आता. तर माझे आता ते वांग्याचे काप वगैरे तळून झालेत आणि बघा मी घेतलेत इथे गहू. हे गहू कशाला भाजायचे मला, कढई ठेवली तुम्हाला दाखवली. याचे बनवायचे पुन्हा मेथीचे लाडू थोडेसे. एक किलोभर गहू भाजणार आहेत मी, ते कसे भाजते ते तुम्हाला दाखवते. कढई मी एकदा चांगली गरम करून घेतली आणि गॅस कमी ठेवलाय. कमी गॅसवर सतत हलवत गहू भाजायचे, एकदम गहू असे भाजून हलके होईपर्यंत. आता हे जड आहेत, असं आपला जो ओलताना आहे ते असं जड होत आहे आणि भाजल्यानंतर एकदम हलकं होतं, एकदम हलकं होतं. एकदम ब्राऊन करायचे आपल्याला, काळे करायचे नाहीये. एकदम असे लाल बारीक गॅसवर आणि एकदम हलके झाले. आता गरम हात नाही घालू शकत. एक चावून बघितला, चावून बघितलं एकदम छान असे खरपूस भाजले. ते माझे धपाट्यांचे रुमाल आहेत. चाळणी घेतली, चाळणीवर रुमाल टाकते आणि हे गहू मी मागे मी बनवले, तुम्हाला मी व्हिडिओ नाही देऊ शकले त्यावेळेला, पण आता हे प्रॉपर खरं मेन म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठीच बनवते. मेन तर पहिलं म्हणजे प्रॉपर तुम्हाला रेसिपी देण्याचा प्रयत्न असेल माझा. माझी वेगळी पद्धत, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. अशी एकदम लालसर भाजायची, काळी बिलकुल केली नाही बघा मी, अजिबात काळी नाही केलेले. आता हे पण भाजून घेते आणि मग दाखवते. दोन्ही असे मिक्स करून घेते आणि हे रात्रभर मी तिकडे ठेवणार त्या घरात. याच्यावरतून एक रुमाल टाकणार आहे. गरम आहे एकदम, असे हलके झालेत बघा, गरम लागतं भरपूर. हे त्या घरात ठेवणार, याच्यावरतून एक असा कपडा टाकणार आणि हे बघा आत्ता नाही लगेच असे झाकून ठेवणार आहे. आता नऊला दहा कमी असताना मी भाजायला घेतलेले, आता बरोबर नऊ पंचवीस झालेत बघा. कारण बारीक गॅसवर पस्तीस मिनिटांमध्ये मी एक किलो गहू भाजले, एकदम बारीक गॅसवर. फास्ट केला असताना दहा मिनिटात भाजून झाले असते, पण ते काळे पडतात, त्याचा उपयोग होत नाही, लाडू चांगले होत नाही, चिकट होतात. त्यामुळे एकदम खरपूस भाजावं लागतात, अगदी हलके होईपर्यंत, पण बारीक गॅसवर. चॉकलेटी कलर झाला पाहिजे लाडूचा, तेव्हा ते पीठ छान येतं दळून. आता मी दाखवण्याचा प्रयत्न केलाय, आता मी कशी भाजते. आता जेव्हा प्रॉपर लाडू बनवेल, उद्याचा तर नाही पण परवाचा व्हिडिओ तुम्हाला लाडूचाच येणार. प्रॉपर फक्त एक लाडूचीच रेसिपी पूर्ण देणार, बाकी त्यात दुसरं काही घेणार नाही. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.